नमस्कार, मी प्रियांका Vaishali Bodake, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेनेच्या सामाजिक बांधिलकीतून व जनसेवेच्या भावनेतून कोपरखैरणे सेक्टर 1 ते 4 येथील गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विश्रांती कट्टा सुविधा उभारण्यात येत आहे. हा उपक्रम खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून राबवण्यात येत असून त्याचा भूमिपूजन सोहळा खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी समाजसेवक मधुकर राऊत आणि माजी नगरसेविका मेघाली राऊत यांनी विशेष प्रयत्न केले. या कट्ट्यामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना आरामदायी वातावरण मिळणार आहे. शिवसेना उपशहर प्रमुख मधुकर राऊत हे म्हणाले की ज्येष्ठ नागरिक हे समाजाचे अनुभव संपन्न आधारस्तंभ आहे. त्यांच्या सेवेसाठी सुविधा उभारणे ही आमची जबाबदारी आहे. समाजासाठी काम करणे म्हणजेच खरी शिवसेना. या सोहळ्याला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. समाजातील ज्येष्ठांना दिलासा देणारा आणि जनहितासाठी प्रेरणादायी ठरणारा हा उपक्रम शिवसेनेच्या लोकसेवा वृत्तीचे प्रतीक ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
नगरसेविका मेघाली राऊत यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे या विभागामध्ये, या गार्डनमध्ये आपण विविध कामं करतोय खासदार निधीच्या माध्यमातून. आपण पाहताय, बेलापूर विधानसभा असेल, ऐरोली विधानसभा मतदारसंघ असेल, प्रत्येक ठिकाणी खासदार निधी उपलब्ध करून खऱ्या अर्थाने लोकांचा मदत करण्याचा, लोकांना सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचे नगरसेवक शिवसेनेचे याच्यामध्ये पुढाकार घेत आहेत. जरी महानगरपालिका नसेल तरीसुद्धा एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आम्ही निधी उपलब्ध केलेला आहे आणि लोकांना सुविधा देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
या ठिकाणी मागचा जुना प्रभाग क्रमांक 38 यामध्ये आमची कन्या मेघाली राऊत ह्या नगरसेविका या ठिकाणच्या स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी विशेष करून त्यांना निवडून दिलं. वयाच्या 21व्या वर्षी त्यांना नगरसेवक बनवलं आणि अनेक वर्षापासून ह्या गार्डनमध्ये, ह्या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांकडून आम्हाला एक बसण्याची आसन व्यवस्था ह्या ठिकाणी करून द्यावी अशा प्रकारचं त्यांचं निवेदन असायचं. या ठिकाणी अनेक वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटते की 5-6 वर्षापूर्वी आपण गजबो शेडसुद्धा नगरसेविका मेघाली राऊत यांच्या नगरसेवक निधीमधून उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु त्या ठिकाणी आसन व्यवस्था कमी पडत असल्यामुळे नागरिकांच्या आग्रहाखातर आज खासदार या ठाणे लोकसभेचे आणि संसद रत्न माननीय नरेश म्हस्के साहेब यांनी हा आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा जो त्रास होता त्यापासून त्यांची सुटका केली. अनेक ज्येष्ठ नागरिक यासाठी अतिशय खुश होऊन गेले की त्यांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था उपलब्ध होणार आहे. आणि हा निधी वारंवार ह्यापूर्वी आम्ही मागत होतो खासदारांना, पण तो आम्हाला उपलब्ध झाला नाही. परंतु आमचे जिल्हाप्रमुख माननीय द्वारकानाथ भोईर साहेब यांच्याही अथक प्रयत्नाने खरं म्हणजे हा निधी आम्हाला उपलब्ध झाला. त्याबद्दल मी या ठाणे लोकसभेचे खासदार माननीय नरेश म्हस्के साहेब त्यांचे ह्या विभागाच्या वतीने आणि खास करून ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना असंच या नवी मुंबईसाठीच नाही तर ठाणे जिल्ह्यासाठी सुद्धा अशाच प्रकारचं त्यांनी अनेक ठिकाणी निधी उपलब्ध करून दिल्या आपल्या खासदार निधीतून. आणि म्हणून मी खासदार साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी स्वतः उपस्थित असताना हा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला, यासाठी मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
आता अनेक वर्ष झाले, जसं आपल्याला माहिती आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका अशी आता सध्या महानगरपालिकेमध्ये स्थायी असं काही कोणतंच काम होत नाही किंवा काय, तर आम्ही आमच्या प्रभागामध्ये 1, 2, 3, 4 सेक्टरचं हे जे गार्डन आहे या ठिकाणी नागरिकांना असं सोय बसण्यासाठी किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांना एक चांगली जागा बसण्याची किंवा विरंगुळा म्हणून ते सगळे इथे येतात, पण त्यांना एक चांगली सोय म्हणून आणि दरवेळेला आम्ही खासदार साहेबांना भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आम्हाला खासदार निधी उपलब्ध करून देतील. बेलापूरला बघसाल किंवा नवी मुंबई ऐरोली विभागात सगळीकडे त्यांनी प्रत्येक विभागात खासदार निधी उपलब्ध करून दिला आहे नागरिकांसाठी. आणि खरं तर आज त्याचं भूमिपूजन झालं आणि खासदार साहेब स्वतः इथे येऊन भूमिपूजनाला उपस्थित राहिले. माझ्यासोबतच माझ्या सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी आणि इकडचे सर्व रहिवासी, सर्व ज्येष्ठ, सर्व महिला, ज्येष्ठ आणि सगळ्यांना खूप आनंद झाला आणि त्याबद्दल मी खासदार साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
आमच्या नगरसेविका मेघाली राऊत मोरेकर यांच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांचे लाडके खासदार संसदरत्न नरेशजी म्हस्के साहेब यांच्या खासदार निधीतून आज या 1 ते 4च्या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा आणि विश्रांतीगृहाची व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल आमच्या नगरसेविका, त्याचप्रमाणे निधीची अरेंजमेंट करून देणारे आपले खासदार, तसेच नवी मुंबईतील स्थानिक पदाधिकारी यांचं मी शिवसेना शाखा 1 ते 4च्या तर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्येष्ठांसाठी ही व्यवस्था करून दिली. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा की आमची नगरसेविका असेल किंवा खासदार असतील यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी या प्रभागासाठी मिळत राहो आणि इथल्या नागरिकांच्या सोयी सुविधांमध्ये वाढ व्हावी अशी या प्रसंगी मी अपेक्षा व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.